नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and Family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय अतिशय सोप्या पद्धतीने पारंपरिक बासुंदी. याच्यामध्ये आपण अजिबात खवा, मिल्क पावडर, कॉर्नफ्लॉवर असलं काहीच वापरलेलं नाहीये. फक्त दूध आणि साखर या दोनच गोष्टींपासून बासुंदी बनवतोय. हां, यामध्ये आपण वेलदोडे पावडर आणि चारोळे पण टाकलेले आहेत, पण ते दुय्यम पदार्थ झाले. बासुंदीचा जो मुख्य बेस आहे त्यासाठी तर आपण फक्त दूध आणि साखरच वापरतोय. तरीसुद्धा टेक्स्चर बघू शकता काय सुंदर आलेलं आहे. अगदी विकत मिळते ना त्यापेक्षाही भारी बासुंदी घरी तयार करता येते. आणि याला रंग बघू शकता काय सुंदर आलेला आहे. तर हा रंग पण आपण साखरेपासूनच आणलाय. आणि मेन म्हणजे या बासुंदीसाठी दुधाला तासभर आटवण्याची गरज नाही, अगदी 30 ते 35 मिनिटांमध्ये ही तयार होते. त्याचबरोबर बासुंदीला पटकन दाटसरपणा यावा आणि ती छान रवाळ दाणेदार तयार व्हावी यासाठी खूप टिप्स सांगितलेल्या आहेत. चला तर मग सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी एका पॅनमध्ये आपण ॲड करतोय अर्धा कप एवढी साखर. तर हा पॅन शक्यतो पसरट असावा आणि नॉनस्टिकचा असेल तर उत्तमच. तर बघा या पद्धतीने ही साखर आपल्याला संपूर्णपणे एकसारखी अशी पसरवून घ्यायची आहे. तर गॅस मध्यम आचेवर चालू करायचा आहे आणि बेसिकली आपल्याला इथे शुगर कॅरेमल बनवून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपल्या या बासुंदीला जो हलका ब्राऊन कलर आलेला आहे ना तो या कॅरेमलमुळेच. तर आता साखर हळूहळू वितळायला लागली की मग गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती ही साखर शक्यतो न हलवता आपल्याला सगळी एकसारखी वितळवून घ्यायची आहे. तर कधी कधी काय होतं, ही सगळीच साखर एकदम मस्त एकसारखी मेल्ट होईल असं नाही ना. आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय मधली जी साखर आहे ती वितळली, पण कडेची साखर अजून तशीच आहे. मग काय करायचं, कडेची जी साखर आहे ना ती जी वितळलेली साखर आहे त्याच्यावरती अशी ढकलायची. तर बघा आता सगळी साखर हळूहळू वितळायला लागलेली आहे, पण जो अलीकडचा भाग आहे तिथली साखर मात्र कॅरेमलाइज व्हायला लागली आहे, म्हणजे त्याचा रंग गडद व्हायला लागला आहे. आता जर तुम्ही तसेच थांबलात तर तो भाग करपून जाईल हळूहळू. त्यामुळे आता स्पॅच्युला घ्यायचा आणि सगळी साखर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिक्स करत राहायचं. नाहीतर तुम्ही म्हणाल की ताईने सांगितलं होतं की साखर न हलवता तशीच वितळू द्यायची आहे, पण जर एकसारखी वितळली जात नसेल तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची. लक्षात ठेवा गॅसची फ्लेम कमीच आहे. ओके, तर आता ही साखर आपल्याला तोपर्यंत कुक करायची आहे जोपर्यंत याचा छान गोल्डन ब्राऊन रंग तयार होत नाही. म्हणजे ज्याप्रमाणे शुगर कॅरेमलचा कलर असतो ना अगदी तोच कलर आपल्याला इथे आणायचा आहे. आणि या दरम्यान जर साखर मेल्ट झाली तर चांगलीच गोष्ट आहे, पण जरी संपूर्ण मेल्ट झाली नाही, त्याच्यामध्ये थोडेसे दाणे दाणे शिल्लक राहिलेले असतील तरीसुद्धा काही टेन्शन घ्यायची गरज नाही, बासुंदी करताना ते व्यवस्थित विरघळतातच. तर बघा आता यामध्येच मी पाव कप एवढं पाणी ॲड केलेलं आहे. साधं पाणी आहे रूम टेम्परेचरवरचं, आणि हे पाणी याच्यामध्ये टाकल्याबरोबर या कॅरॅमलला अतिशय जास्त बबल यायला लागतात आणि असं आपल्याला वाटतं की बिघडलं आता सगळं, हां काहीच नाही उपयोग झाला, पण तसं नाही आहे. आता हा जो घट्ट गोळा तयार झालेला आहे ना कॅरेमलचा, तो आपल्याला याच्यामध्ये हळूहळू वितळवून घ्यायचा आहे, विरघळवून घ्यायचा आहे. तर हे पाव कप पाणी मला इथे कमी वाटतंय कारण ते लगेचच आटून जाईल, त्यामुळे मी अजून पाव कप एवढं पाणी यामध्ये ॲड केलंय. म्हणजे इथे आपण एकूण अर्धा कप एवढं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. तर आता बघू शकता यामध्ये बऱ्यापैकी साखर विरघळलेली आहे आणि जे काही थोडेफार कण शिल्लक आहेत किंवा ज्या गुठळ्या दिसतात तुम्हाला साखरेच्या त्या आपण तशाच ठेवूयात, कारण जर आता आपण हे सिरप अजून शिजवत बसलो तर याचा रंग अजून गडद होत जाईल. तर बघा आता मी गॅस बंद करते आणि आपलं हे कॅरमल सिरप तयार आहे. तर हे मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि आता तुम्ही याचा रंग बघू शकता. मगाशी तर कळला नसेलच कारण पॅन पण रेड कलरचा होता, स्पॅच्युला पण रेड कलरचा आणि हे सिरप पण ऑलमोस्ट रेड कलरचंच, त्यामुळे कळलंच नसेल. पण इथे बघू शकता असा रंग आपल्या या कॅरमलचा तयार झाला पाहिजे. तर बघा आता यामध्ये मी अजून 2 ते 3 टेबलस्पून पाणी ॲड केलेलं आहे आणि हे छान मिक्स करते. तर असं का करायचं, कारण हा एक प्रकारे पाक तयार झालेला आहे साखरेचा, ठीक आहे. आणि जर हा आपण असाच ठेवला बाकीची प्रोसेस होईपर्यंत तर हा अजून घट्ट घट्ट होत जातो, त्यामुळे आत्ताच याच्यामध्ये पुरेसं पाणी ॲड करायचं. किंवा तुम्ही असंही करू शकता, ज्यावेळी आपण कॅरेमल सिरप बनवत होतो आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं की नाही पॅनमध्येच, तेव्हाच तुम्ही जास्त पाणी ॲड करा. म्हणजे मी अर्धा कप पाणी वापरलं होतं, पण तुम्ही पाऊण कप ते 1 कप पाणी त्याच्यामध्ये टाकलं तरीही चालेल. उलट फायदाच होईल त्याच्यामुळे, कारण जर जास्त पाणी असेल तर साखर पण त्याच्यामध्ये संपूर्णपणे विरघळली जाईल, ठीक आहे. तर आता हे सिरप आपण साईडला ठेवूयात आणि पुढची प्रोसेस करूयात. तर आता बासुंदी बनवण्यासाठी मी अशा पद्धतीची नॉनस्टिकची कढई वापरतेय. कढई शक्यतो पसरट असावी जेणेकरून बासुंदी पटकन तयार होते आणि कढई जाड तळाची असावी जेणेकरून ती खालून करपत नाही. तर बघा आता ती ओली करून घेतली होती मी पाण्याने आणि मग त्याच्यामध्ये 1 लिटर एवढं दूध ॲड करतेय. कढई ओली करून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये दूध करपत नाही कितीही जास्त वेळ शिजवलं तरीसुद्धा. जर तुम्ही दुसऱ्या कुठल्या धातूची कढई किंवा दुसरं कुठलं भांडं वापरणार असाल तर त्याच्यामध्ये आधी पाव कप पाणी टाका आणि मग त्याच्यामध्ये दूध ॲड करा. तर इथे मी 1 लिटर कच्चं म्हशीचं दूध यूज करते. तुम्ही गाईचं पण यूज करू शकता, फक्त ते कच्चं असावं, न तापवलेलं. याच्यामुळे बासुंदी एकदम दाटसर व्हायला मदत होते. तर बघा सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला या दुधाला एक उकळी काढायची असते. तर उकळी येण्याच्या आधीच जर याच्यावरती साय जमा होऊ लागली तर ती अशा पद्धतीने मोडून घ्या. तर बघा आता दुधाला मस्त उकळी आलेली आहे. आता गॅस करायचा आहे आपल्याला मीडियम किंवा मीडियमपेक्षा थोडासा जास्त ठेवला तरीही चालेल, फक्त फुल ठेवू नका, नाहीतर मग दुधाला उकळी येऊन ते बाहेर येऊ शकतं. सो बघू शकता याच्यावर जी साय आलेली होती ना ती मी अशा प्रकारे मोडून या दुधामध्येच ॲड केलेली आहे. आणि साईडने सुद्धा जर साय येत असेल, चिकटत असेल तर ती पण आपल्याला अशी जस्ट कलेक्ट करून या दुधामध्येच मिक्स करायची आहे. सो नॉनस्टिकची कढई वापरण्याचा हाच एक फायदा आहे की या कढईला ना किती पण साय चिकटू देत, तुम्हाला ती अगदी सहजपणे काढून लगेच दुधामध्ये मिक्स करता येते. दुसरं कुठलं जर तुम्ही भांडं वापरलं ना दुसऱ्या कुठल्या धातूचं, तर मग त्या भांड्याला लागलेली साय आपल्याला खरडून काढावी लागते. चांगलीच पद्धत आहे ती सुद्धा, एकदम ऑथेंटिक पद्धत आहे, नाही असं नाही. पण मग काय होतं, थोडी तरी साय त्या भांड्याला चिकटून वाया जाते आणि जर आपलं थोडंसं दुर्लक्ष झालं तर मात्र ती लाल पडते किंवा करपू शकते. त्यामुळे शक्यतो नॉनस्टिकची कढई वापरा असं मी तरी सांगेन. तर बघा आता काय करायचं, हे दूध आपल्याला कंटिन्यू ढवळायचं नाहीये, तर अंदाजे 30 ते 40 सेकंद थांबायचं. याच्यावरती छान साय जमा झाली की ती मोडायची आणि पुन्हा दुधामध्ये मिक्स करायची. तर हे असं दर 30 ते 40 सेकंदांनी करायचंच, जोपर्यंत दूध थोडंसं आटत नाही. आता थोडंसं म्हणजे किती, तर व्हिडिओमध्ये बघून कळणार नाही की नक्की किती आटले, कारण थोडंसंच आटले ते. तर मी सांगते, दुधाला पहिली उकळी आली होती ना तेव्हापासून पुढे 10 ते 12 मिनिटं मी हे दूध चांगलं शिजवून घेतलंय आणि आपल्या गॅसची फ्लेम मध्यमपेक्षा किंचित जास्त होती. ओके, तर अशा पद्धतीने हे दूध मी शिजवून घेतलंय आणि त्यामध्ये तयार केलेलं सगळं कॅरमल सिरप मी ॲड केलंय. तर हे छान तळापासून एकदा मिक्स करून घ्या आणि आता तुम्ही गॅस मध्यम करू शकता आणि मध्यम गॅसवर तुम्हाला हे दूध मस्त आटेपर्यंत शिजवायचंय. तर पुन्हा तीच प्रोसेस रिपीट, म्हणजे हे दूध आटत असताना जर याच्यावरती साय जमा झाली तर ती मोडून या बासुंदीमध्येच आपल्याला ॲड करायची. तर हे असं करत करतच आपल्याला ही बासुंदी आता 40% आटवून घ्यायची, म्हणजे निम्म्यापेक्षा थोडीशी जास्त बासुंदी आपल्याला इथे ठेवायची. तर याचं टायमिंग सांगायचं म्हटलं तर कॅरमल सिरप ॲड केल्यापासून मी 15 ते 20 मिनटं ही बासुंदी छान आटवून घेतली. आता आपण रेसिपीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत आणि सगळ्यात शेवटी आपण यामध्ये ॲड करणार आहोत अर्धा टीस्पून वेलदोडे पावडर. तर याचीच खरी गंमत आहे. आतापर्यंत आपण जी बासुंदी बनवली ना ती एकदम छानच आहे, पण वेलदोडे पावडर टाकल्यामुळे ना ही बासुंदी मिळून येते. लगेचच बासुंदीला एकदम क्रीमी आणि दाणेदार टेक्स्चर यायला मदत होते. तर हे असं का होतं, कारण आपण वेलदोडे पावडर घरी तयार करतोय. तर मिक्सरच्या जारमध्ये वेलदोडे ॲड करायचे, त्याच्या कव्हर सकट म्हणजे सालासकट छान बारीक त्याची पूड करायची आणि ती पूड चहाची जी गाळणी असते की नाही आपली, त्याने छान गाळून किंवा चाळून घ्यायची आणि मग ती पूड तुम्ही बासुंदीमध्ये किंवा कुठल्याही गोड पदार्थामध्ये ॲड करा. बघा तो पदार्थ किती छान मिळून येतो. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, वेलदोडे पावडर ॲड केल्याबरोबर मी ती बासुंदी छान गोल गोल स्पीडमध्ये मस्त हलवून घेतली आणि त्यामुळेच आपल्या बासुंदीला एकदम छान रवाळ आणि एकसारखं दाणेदार टेक्स्चर येणार आहे. तर आता सगळ्यात शेवटी मी यामध्ये काही चारोळे ॲड केलेले आहेत. जस्ट हे मिक्स करायचे आहेत आपल्याला आणि त्यानंतर 30-40 सेकंदामध्येच गॅस बंद करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपली ही एकदम मस्त लच्छेदार दाणेदार बासुंदी तयार झाली आहे. तर ही करेक्ट अर्धा लिटर एवढी तयार झाली आहे. म्हणजे आपण दूध घेतलं होतं 1 लिटर, तर त्यापासून करेक्ट अर्धा लिटर बासुंदी आपण बनवली आहे आणि तीही अवघ्या 30 ते 35 मिनिटांमध्ये. तर ही बासुंदी आत्ता गरम आहे, पण थंड झाल्यानंतर अजून घट्ट, दाटसर आणि दाणेदार तयार होते. ज्याप्रमाणे मी व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवली ना तुम्हाला, अगदी तशीच तयार होते. तर मंडळी, जर तुम्हाला याच्यापेक्षा पातळ बासुंदी आवडत असेल तर तुम्ही काय करायचंय, जेव्हा आपण बासुंदीमध्ये वेलदोडे पावडर टाकतो की नाही, तर ती तुम्ही थोडीशी आधी किंवा थोडीशी लवकरच ॲड करा आणि मग त्यानंतर बासुंदी चांगली गोल गोल हलवून घ्या आणि मग 3 ते 4 मिनिटं ती आटू द्या. तर अशा प्रकारे तुम्हाला हवी तशी बासुंदी तुम्ही इथे बनवू शकता. तर मंडळी, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मी सांगितलेल्या पद्धतीने बासुंदी नक्की बनवून बघा. त्याचबरोबर सर्व टिप्स आणि ट्रिक्स अगदी तंतोतंत फॉलो करा, तुमची बासुंदी एकदम परफेक्टच होणार याची मला खात्री आहे. काय मग रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा बरं पटकन आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे म्हणजे घंटीचं चिन्ह, ते क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्या मोबाईलवर येईल. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, stay happy.